नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. आणि आज आपण आहोत सागर रावले आणि विशाल रावले यांच्या शेतामध्ये. आपण पाहतोय की अनेक शेतकरी रासायनिक खत, रासायनिक कीटकनाशकामुळे परेशान आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे शेतीतला खर्च वाढत आहे. आणि एखाद्याला जर सांगितलं की रासायनिक खत वापरणं बंद करा, रासायनिक कीटकनाशक वापरणं बंद करा, तर आपल्याला दिसते की बऱ्याच शेतकऱ्यांच्या विचारामध्येच ते पचनी पडत नाही, म्हणजे घशाच्या खालीच जात नाही,
नाही पडत, बरं,
जात नाही,
करायची गोष्ट तर दूरच राहिली.
दूरच राहिले.
तुम्ही तुमचं संपूर्ण जे क्षेत्र आहे ते त्याच्यामध्ये कोणतंही रासायनिक खत वापरत नाही, कीटकनाशक पण वापरत नाही.
नाही नाही.
तुमची इथे किती एकर शेती आहे?
इथे साहेब माझी वैतीमध्ये पंधरा एकर आहे.
पंधरा एकर शेती आहे.
हो.
आणि मग हे पीक घेताना तुम्हाला उत्पादन काय कमी येतं का कसं येतं का बाकीच्या एवढंच येतं?
नाही नाही, बाकींच्या एवढंही येतं किंवा त्याच्यापेक्षा प्लसही आहे.
जास्त येऊन राहिला.
म्हणजे एखादा दीड पोता नक्कीच प्लस आहे, एखाद्या वेळेस कमी जास्त. पण समजा मी माझ्या शेजाऱ्याशी कम्पेअर करेल तर त्यांच्या इतकं तर नक्कीच आहे सर,
हा, म्हणजे शेजाऱ्या एवढं तुम्हाला रासायनिक खत कीटकनाशक न वापरता उत्पादन येतं
शंभर टक्के. काही न टाकताय. हो हो,
हो,
आणि खर्च मात्र त्यांच्यापेक्षा
झिरो
खूप
कितीतरी कमी होतो.
झिरो सर.
कमी, खूप कमी म्हणजे
फक्त मला म्हणजे आम्हाला गुळाचा जो खर्च आहे तो तेवढाच लागतो आणि मजुरी तर प्रत्येक तुम्ही कुठल्याही प्रकारची
मजुरी, हा
बरोबर आहे.
शेती करा ते तुम्हाला लागणारच. बरोबर.
मजुरी आणि मशागत हे जे लागतात, बाकी जे खताचा आणि फवारणीचा खर्च आहे तो शून्यच आहे.
तर मशागतीचं जर म्हटलं तरी आम्हाला जो ट्रॅक्टरचा जो म्हणजे जो एकरी जो घंटे लागायचे तर तो आमचा एकदम कमी झालेला आहे, तो एकदम फरक पडलेला आहे.
हा, बर. म्हणजे तुमची तुम्ही आता हे संपूर्ण शेती कोणतेही रसायन न वापर करत असल्यामुळे
जिथे नांगरणी करायचं होतं
हो, खूप भुसभुशीत झाली.
तुमची जमीन पण आता भुसभुशीत झालेली आहे. म्हणजे आपण इथं पाहतोय की
हो
मातीची क्वालिटी वेगळी आहे आणि सुगंध सुद्धा वेगळा आहे.
हो, सुगंध सुद्धा येतो. तुम्ही पहा,
बगर रसायनाची शेती करताना पिकं कोणकोणती घेतात?
पिकं सोयाबीन आहे, तूर आहे, हरभरा आहे, गहू आहे, चिया सीड्स आता आहे, आता एक नवीन एक किनोवा म्हणून आणलेलं आहे, हळद आहे स्पेशली, म्हणजे जे लॉंग ड्युरेशनचं आणि ज्याला लोकांच्या मध्ये खूप जास्त खतं वगैरे
बर बर हा बर
खादाड पीक, खादाड पीक म्हणून वापर
द्यावं लागतात खादाड पीक किंवा उत्पन्न घेण्यासाठी, तर तेही
बरोबर. म्हणजे हळद म्हटलं तर कुणी रसायनाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो, तुम्ही हळद सुद्धा बगर
खूप जास्त त्याच्यावर शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के
रसायनाची घेता.
हो
सोबत जे शेतकरी हरभरा, गहू, सोयाबीन पिके घेतात ते पण घेताय.
हो, बिलकुल
आणि आता तुम्ही दोन पिकं नवीन सांगितले, म्हणजे
नवीन. हो
किनोवा आणि आणि
चिया सीड आहे
हो, आणि
किनोवा.
आणि किनोवा आहे, हे पण तुम्ही नवीन प्रयोग करता आणि यामध्ये सुद्धा रसायन कुठंच नाही वापरलेलं.
किनो. हो हो, नाही
तर जेव्हा जास्त प्रमाणात आळी वगैरे येते, म्हणजे सा आपल्या कोराजनसारख्या औषधीमध्ये जेव्हा कंट्रोल येत नाही तर त्या त्यावेळेस मग आम्ही लसण, अद्रक, कांदा, तंबाखू, हिरवी मिरची, नंतर तुमचं हे झालं भीमसेनी कापूर येते, अजून आपलं काय म्हणू आपण हिंग हिंग वगैरे येते.
हिंग
बर
याच्यामध्ये सर्व म्हणजे एकदम जबरदस्त प्रमाणात कंट्रोल येऊन जाते.
बरं.
हां,
हे फॉर्म्युले तुम्ही वापर म्हणजे जे वापरताय वेगवेगळे तुम्ही तयार केले सेंद्रिय पद्धतीनं कीटकनाशकाचे किंवा खतासाठी, ते कुठून शिकले किंवा कसं का स्वतःच प्रयोग करत गेलात?
आणि हो हो, नाही, काही प्रयोग आमचे आहेत आणि काही जसं जे डॉक्टर चंद्रांनी सांगितलेलं आहे ऑलरेडी.
काही चंद्र सरांनी.
म्हणजे आम्हाला काही असं स्पेशली खूप काही करायचं काम नाही पडलेलं आहे, फक्त वा ताट वाढलेलं आहे तेच खायचं काम पडलं.
हां, बर
फक्त आपण आपल्या लेवलवरती आपल्याला त्याचे प्रयोग आणि त्याची मात्रा ही आपल्याला ठरवायचं, एवढंच आम्हाला करायचं काम पडलं.
बर
काही केले आम्ही आमच्या ह्याच्यात प्रयोग,
बर
आणि कोणताही शेतकरी असो या याच्यामध्ये निगडीत झाला की त्याला हळूहळू समजते की बा प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही घटक आहे.
त्याला स्वतःच समजायला लागतं. आणि स सगळ्यात महत्त्वाचं असं ठरलं आमचं की आळी येते तर ती लोकांच्या तुलनेत आमच्या ह्याच्यावर प्रमाण कमी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे धुईचे जे आपण शेतकऱ्यांना जे फटके बसून राहिले त्याचा खूप मोठा आम्हाला फरक पडून राहिला, खूप मोठा. म्हणजे यावर्षी सोयाबीनवरती
साहेब तीन वर्ष आधीचा एक अनुभव सांगतो. अळी अक्षरशः झाडावरती दिसायची, पण ती आपल्या फळाला किंवा म्हणजे जर शेंगाला जर डंक नसेल मारत तर आपल्याला काही अडचण नाही.
हां, बर. म्हणजे तुम्हाला ते नुकसान पोहोचत नाही तर काही घेणं देणंच नाही.
घेणं देणं नाही.
बरोबर. आता तुम्ही हे चिया सीड पण घेतलं, हे किती वर्षापासून घेताय
हे आता चौथं वर्ष आहे आमचं चिया सीड्स,
चिया सीड घेण्याचं?
ठीक आहे.
आणि चिया सीडचं तुम्हाला म्हणजे काय उत्पादन येतं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या किती येतं आणि तसं फिजिकली पण किती क्वांटिटी उत्पादन येतं?
म्हणजे
चार ते पाचशे
चार साडेचार पाच पर्यंत आम्हाला येऊन राहिलं, म्हणजे
क्विंटल.
हां
कुठलाही खर्च न करता कुठला.
बर.
हां, क्विंटल पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान
आणि याला भाव काय मिळतो? कोणासोबत कॉन्ट्रॅक्ट केला का मार्केटमध्ये विकताय?
पहिल्या वर्षी केलेलं होतं, नंतर मग आम्ही स्वतःच आमचं विकून राहिलो.
हां, स्वतः. मग हे कुठं विकलं जातं?
आता तसं तर निमज मंडी आहे
बर
एम पीमध्ये
किंवा आता आपल्या इकडे आपल्या इकडे सुद्धा बरेचसे व्यापारी म्हणा किंवा काही शेतकरी आहेत ते स्वतः घेऊन, किंवा आम्ही गाडी घेऊन चाललो होतो मग ते तुम्ही चला सोबत असंही सुरू झालेलं आहे.
बरं. म्हणजे तुम्ही साधे पिकासोबत नवनवीन पिकं पण घेताय आणि फायद्याची पण शेती करताय.
जा हो,
नक्कीच आपण शेतीमध्ये पाहतोय की शेती परवडत नाही असा सगळीकडे सूर आहे आणि ती खरं पण आहे, कारण त्याचा खर्च वाढला आहे, रसायनावर खर्च मोठ्या प्रमाणात होत आहे.
खूप वाढलं,
खूप जास्त आहे.
परंतु तुम्ही मात्र याच्यावर उपाय शोधला.
हो
पर्यायी उपाय
कोणाला बाकी कोणाला जे करायचे ते करू द्या, तुम्ही तुमच्यासाठी मात्र डिकम्पोजर आणि वेगवेगळे जे काही औषध तुम्ही बनवले त्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा खर्च केलाय, कमी केलाय आणि फायद्याची शेती पण करताय.
करा, हो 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 सर,
नक्कीच तुमचा आदर्श घेऊन तुमच्या आजूबाजूचे शेतकरी सुद्धा असं करतील.
बिलकुल.
आणि माझी इतर शेतकऱ्यांना सुद्धा विनंती राहणार आहे की सागर रावले आणि विशाल रावले, म्हणजे तुमच्या नावाचा अर्थ एकच येतो, विशाल आहे आणि सागर पण आहे.
सागर
तर नक्कीच हे इथं अनेक गोष्टी आहेत सागरासारखे विशाल एकदम आपल्याला पाहायला मिळतील आणि हे अनुभव आपल्या शेतात पण आपण घेऊ शकतोय. या ठिकाणी आपल्याला हे जसं एक इथं चिया सीड आहे आणि हे कोणतं म्हटलं?
किनोवा,
किनोवा
किनोवा.
हा मिलेट्समध्ये मोडला जाते तो.
बर.
हा,
आणि हे याचं किती वर्ष आहे?
हे पहिल्याच वर्षाचं, त्यामुळे थोडंसं यावर्षी यापूर्वी म्हणजे काही याच्यावर पाहिलं होतं, म्हणजे यूट्यूबवर वगैरे पाहिलं, म्हणजे सीड अवेलेबल नसल्यामुळे काही हे नाही करता आलं.
बर. हे कुठं पाहिलं यापूर्वी? युट्यूबवर. बर. हां
पण यावर्षी काही ते म्हणजे याला निमज मंडीला जे शेतकरी गेले त्यांनी तिथे पाहिलं, तिथे त्याची विचारपूस केली आणि तिथून त्याचं मग तो हे झाला.
हां. बर
मग एक शेतकरी मित्र ते म्हणे आम्हाला आणायचं आहे, तुमच्यासाठी आणायचं आहे का, म्हटलं बोलून घ्या आमच्यासाठी, आपणही पेरून पाहू.
बर
तर याचंही म्हणजे प्रमाण एकरी दोन अडीच किलो फक्त बियाणं लागतं आणि उत्पन्नही याचं चांगलं आहे.
बर
पण यावर्षी आमचं थोडं पावसामुळे जसं बसायला पाहिजे तसं आमच्या हिशोबाने नाही बसलेलं.
बर
पाहू आता तरी पहिलं वर्ष असल्यामुळे थोडंसं
बर. पहिला वर्ष आहे आणि प्रयोग आहे.
पहिलं वर्ष हो.
हां प्रयोग आहे.
नक्कीच नवीन पीक आहे, म्हणजे शेतीमध्ये तुम्ही सतत बदल पण करत राहताय.
हो हो.
वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, ऐ वतन मेरे वतन।